seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता अरबी समुद्रात देखील तयार झालेल्या पावसामुळे वातावरण बदलू शकतं. बंगालच्या उपसागरात हे वातावरण बदलत आहे, त्यामुळे एकूणच दोन्ही समुद्रात होत असलेल्या बदलांमुळे महाराष्ट्रात आता मोठे पाऊस होऊ शकतात. एकूणच वातावरण महाराष्ट्राचं आता बदलणार आहे, त्यामुळे भाग बदलत सुरुवातीला पाऊस होईल, नंतर सर्वदूर पाऊस होईल आणि एकूणच महाराष्ट्राचं चित्र बदलून जाणार आहे. बऱ्याच भागात पिकांपुरता पाऊस झाला आहे, त्याही ठिकाणी आता मुबलक पाऊस होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगरच्या काही भागात आणि मुंबईसह रायगड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र बांगलादेश कलकत्त्यावर तयार झालेलं आहे. पश्चिम बंगालच्या दरम्यान याची निर्मिती झालेली आहे. याचाही मध्य भारतावर, पूर्व भारतावर, उत्तर भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने आज मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलंय, मात्र विदर्भात पावसाचं प्रमाण कमी दाखवण्यात आलेलं आहे. तरी देखील वातावरणात आज बदल होत असल्यामुळे बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाच अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे याचाही परिणाम महाराष्ट्रावर होऊ शकतो. पुन्हा एकदा एकवीस तारखेला आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बावीस तारखेला थोडं महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण दाखवण्यात आलंय, परंतु बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत असल्यामुळे भविष्यात वातावरण आणखी प्रभावी बनणार आहे.
अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव तेवीस तारखेला महाराष्ट्रात जाणवणार आहे आणि त्यामुळे रत्नागिरी, रायगड या परिसरात, सातारा, पुणे परिसरामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातही त्याचा परिणाम राहील, मध्य महाराष्ट्रातही त्याचा परिणाम राहणार आहे. त्यामुळे बावीस तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळेल. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. मराठवाड्यात त्याचा अधिक प्रभाव राहणार आहे. कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, विदर्भ सर्वच भागात पावसाचा प्रभाव वाढतोय. या मॉडेलने मध्य भारतावर मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलंय. त्याचबरोबर संपूर्ण कोकणात, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम विदर्भात देखील मोठं पावसाळी क्षेत्र, मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. अतिशय तीव्र अशा प्रकारचं पावसाळी क्षेत्र संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्रात सव्वीस तारखेला निर्माण होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातही त्याचा परिणाम असेल. आपण स्कायमेटचा अंदाज पुन्हा बघणार आहोत. आज महाराष्ट्रात सर्वदूर बहुतांश भागात पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. उद्या एकोणीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण सर्व महाराष्ट्रामध्ये वीस तारखेलाही असणार आहे. तीच परिस्थिती एकवीस तारखेला देखील आहे. पावसाच्या प्रमाणात अधिक वाढ बावीस तारखेला होताना दिसते आहे. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्व भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. चोवीस तारखेला स्कायमेटने पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. मोठे पाऊस महाराष्ट्रात चोवीस तारखेला होतील. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण कायम आहे. सव्वीस तारखेपासून थोडं पावसाळी वातावरण कमी व्हायला लागेल. कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण सरकेल, परंतु पुन्हा अरबी समुद्रातून नवीन सिस्टम विकसित होण्याचा अंदाज असल्यामुळे सव्वीस तारखेच्या पुढेही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढत जाईल. E C M W F मॉडेलनुसार संपूर्ण महाराष्ट्रात आज पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. जोरदार पाऊस महाराष्ट्रात आज सुरू होणार आहे. वीस तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. बहुतांश भागात हा पावसाचा प्रभाव आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात तुफान पाऊस.
पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळणार आहे. या मॉडेलने तेवीस तारखेला थोडं पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज द्यायला सुरुवात केली आहे. पंचवीस तारखेपासून आपण बघतो की विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहील. त्यामुळे पंचवीस तारखेला याही मॉडेलने पावसाचे वातावरण कमी होण्याचा अंदाज दिला आहे. सव्वीस तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेला सरकणार आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव या भागात पावसाचं वातावरण राहील. इतरत्र पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सध्या पश्चिम बंगालवर कोलकाता या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं असून याचा पूर्व भारत आणि उत्तर भारतात, मध्य भारतात पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होणार आहे. त्याचवेळेस एक हलकी चक्राकार स्थिती केरळच्या दरम्यान तयार होते आहे. याचाही हलका प्रभाव पुढे महाराष्ट्रावर तयार होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार सहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. आपण पुढील दहा दिवसाचा अंदाज बघतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज या मॉडेलने स्पष्ट केला आहे. कोणताही जिल्हा, कोणताही विभाग असा नाही ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. आपण धावत्या स्वरूपामध्ये हा अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. साधारण यामध्ये नाशिक पूर्व, जळगाव दक्षिण, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात, परभणी, नांदेडमध्ये देखील पावसाळी वातावरण वाढणार आहे. मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण आज वाढण्याचा अंदाज आहे. उद्या पहाटेपासूनच महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा पूर्व, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुरुवातीलाच पावसाचा प्रभाव वाढेल. या पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन महाराष्ट्रात इतरत्रही जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या भागात पुन्हा पावसाळी वातावरण सकाळीच राहणार आहे. एकोणीस तारखेला दुपारनंतर पुन्हा सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे या जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आहे.
हे रात्री उशिरा एकोणीस तारखेला सर्व महाराष्ट्रामध्ये पुन्हा वातावरण पसरणार आहे. वीस तारखेला पहाटे देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह काही विभागात राहणार आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांश जिल्हे त्यामध्ये समाविष्ट आहेत. वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि चंद्रपूरच्या दरम्यान एक हजार दोन हेक्टापास्कलचा आणि एक हजार एक हेक्टापास्कलचा कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडणार आहे. यामध्ये मुख्यत्वे करून सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, संपूर्ण नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, कोकणातील पूर्व भागामध्ये म्हणजे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. वीस तारखेलाच अहिल्यानगर आणि बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात जोरदार पाऊस असणार आहे. आपण एकवीस तारखेलाही पहाटे पाऊस बघतो. पूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव राहणार आहे. पुन्हा एक जोरदार पावसाळी क्षेत्र अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, कोकण किनारपट्टीसह नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात एकवीस तारखेला असणार आहे. या क्षेत्राचा प्रभाव अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातही असणार आहे. महाराष्ट्राच्या नकाशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे. याचा जोर अहिल्यानगर आणि बीड, सोलापूर, लातूरमध्ये, धाराशिवमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, संपूर्ण कोकण विभागात पावसाचं प्रमाण तेवीसला वाढतंय. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच तेवीस तारखेला तुफान पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वत्र पावसाचं वातावरण आहे. चोवीस तारखेला देखील सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात पावसाचं प्रमाण दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे एकूणच पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात चोवीसलाही आहे. मध्य प्रदेशकडे पंचवीस तारखेला वातावरण सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल असा प्राथमिक अंदाज या मॉडेलकडून येऊ लागला आहे. मात्र सव्वीस तारखेला नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मध्य प्रदेशवरून एक कमी दाब सरकत असल्यामुळे त्याचा परिणाम उत्तर महाराष्ट्रात होणार आहे आणि सव्वीस सत्तावीसला उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. मुसळधार पाऊस जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. इतरत्र मात्र पावसाचा प्रभाव पंचवीस, सव्वीस, सत्तावीस कमी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.